हॅलो फ्रेंड, आपलं शोभा's किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज बनवतोय आपण सोयावडीची भाजी. तर त्यासाठी आता हे सोयाबीन मी गरम पाण्यात टाकलेले भिजत, आता ते भिजलेले. आता पुढची आपण तयारी करू. हे पहा, आता मी पाणी उकळायला ठेवले आणि छोटे छोटे मी चार कांदे टाकून घेते पाण्यामध्ये बॉईल करायला. हे बघा, हे एक कांदा छोटा, हे एक कांदा आणि हे दोन कांदे, असे चार कांदे छोटे छोटे टाकतात आणि हे दोन टोमॅटो. हे सगळं मी बॉईल करून घेते. हे आहे आलं लसणाची पेस्ट. त्याच्यामध्ये मी आता हे एवढं पनीर टाकून याची पेस्ट करून घेते. लसणाच्या आणि आल्यामध्ये टाकून पनीरची पेस्ट करून घेऊ. हे याच्यामध्ये आता आपण पनीर, आले, आलं लसूण ह्याची पेस्ट केलेली हे याच्यात टाकून घेऊ आपण आता आणि हे मिक्स करून घेऊ. त्याच्यामध्ये घरचा मसाला, मीठ, तिखट, धने पावडर, हळद हे पण आपण याच्यात टाकून घेऊन मिक्स करू चांगलं. आता आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे बघा, असं सर्व मिक्स करून मी दहा पंधरा मिनटासाठी ठेवून घेते. आणि आता हे मुरून देऊ आपण दहा मिनटं चांगलं, म्हणजे मीठ आणि ते सगळं त्याच्यात आतमध्ये जाईल. आणि हे असं आता मी ठेवते. माझ्या मागं खूप प्रॉब्लेम चालू आहे, कधी ते मिटतात असं झाले, त्यामुळं मी काय अजून काही करू शकत नाही, व्हिडिओ वेळेत टाकू शकत नाही, त्याबद्दल सॉरी. आणि हे थोडंसं मी आता याच्यामध्ये हे भांडं विसळून ह्याच्यात टाकून घेते. काय झाले त्यामुळं माझे मग डिटेल व्हिडिओ कम कंपल्सरी रोजच्या रोज नेहमी डेलीच्या डेली टाकले जात नाही. मला खूप प्रॉब्लेम आहे. ज्यावेळेस सॉल्व्ह होईल माझा प्रॉब्लेम त्यावेळेस मी तुम्हाला सांगेन काय झालं ते. हे आता बाजूला ठेवून देऊ आपण. हे आपलं बॉईल करून झाले, मी गॅस बंद करते आणि याची पेस्ट करून घेते. हे आता मी थंड करायला ठेवते. थंड झाल्यानंतर आपण पेस्ट करू. मी आता हे सर्व असे थंड करण्यासाठी ठेवून देते. तेल टाकून घेतले. आता एक चमचा आपण तुपाचा टाकून घेतला. मला तर ते याच्यातच टाकायचं होतं, स्व-, म्हणजे मिक्स केलं याच्यामध्येच टाकून घ्यायचं होतं खरं तर, पण ते विसरले मी तूप त्याच्यात टाकायला. आणि हे आता तेल आणि तूप तापून घेऊ आपण. आता आपण हे तेलामध्ये जिरं टाकून घेतलं, थोडंसं गॅस मंद आहे, थोडं जिरं टाकलं, थोडं हिंग टाकला आणि तर त्याच्यात नंतर आपण वाटण टाकू.
जिरा जिरा आता तडतडले, आपण याच्यात घरचा मसाला टाकून घेतला. आपण तर मसाला टाकलेला आहे तरी पण टाकून घेतला. आणि याच्यात वाटलेली टोमॅटोची आणि कांद्याची पेस्ट टाकून घेतली आपण. अरे आहे चांगलं परतून घेऊ आता आपण हे चांगलं. आता हे मसाला परतून घेऊ चांगला आपण. आता याच्यामध्ये आपण पहिले सगळे बरेच मसाले टाकलेत, त्यामुळं आता जेवढा लागतोय तेवढाच मसाला आपण टाकून घेतलेला आहे. आणि भांड्यातला पण थोडा राहिलेला टाकून घेतला आहे. याच्यामध्ये मी तुम्ही मसाला हा शेंगदाण्याचा कूट कोण टाकतं का, पण मी हे दोन चमचे शेंगदाण्याचा कूट पण टाकणार आहे. तुम्ही करून बघा किती छान भाजी होती. आणि आता हे चांगलं परतून घ्यायचं आपल्याला वाटण. ते कांदा आणि टोमॅटो शिजलेले आहे तरी पण जरा चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊया. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही याच्यात लवंग, मिरी, तमालपत्र हे सुद्धा वरून टाकू शकता. पण मी मसाल्यात जवळजवळ सोळा सतरा पदार्थ असल्यामुळं मी काही काही वरतून आता याला तेलामध्ये खडे मसाले काही टाकले नाही, मसाल्यामध्ये सर्व टाकलेले. हे पहा आता तेल सुटले. हे आता मी सगळं सोयाबीन याच्यात टाकून घेते आणि चांगलं परतून घेते आणि वरतून आपण गरम पाणी घालू. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊ. आता हे पनीरमुळं खाली चिकटणार, त्यामुळं आपण चांगलं हलवत राहायचं याला. आणि थोडंसं चांगलं परतून झाल्याच्या नंतर थोडं पाणी वरतून वाटायचे गरम आपल्याला. मी हे मस याच्यात हे केलेलेच मसाला या कढईला म्हणून याच्यातच पाणी घेतलं गरम करायला आणि गरम करून घेते. हे आता आपण चांगलं याच्यात परतून घेतले. आता याच्यात गरम पाणी टाकायचे आपल्याला. मसाला करपू नये म्हणून मी अगदी थोडंसं पाणी टाकून घेते याच्यात. आता कढईला मसाला चिकटलेला आता सगळा निघून आलाय. हे आता आपण चांगलं याच्यात वरतून आता गरम पाणी घालू आपण. हे आता आपण गरम पाणी घालून घेऊया.
आणि आता याला चांगले दोन वाफ घेऊ, चांगलं बॉईल होते. आता याच्यात काय मीठ वगैरे टाकायची गरज नाही, चवीप्रमाणे मीठ मीठ टाकले, ज्याच्या त्याच्या चवीप्रमाणे मीठ पाहिजे तसं टाकून घ्या. मी तर सगळं मॅग्नेट करतानाच सगळं याच्यात टाकलेलं आहे सोयावडीत, त्यामुळं काय मला आता वरून गरज नाही पडली मीठ वगैरे टाकायचं. हे पहा आता आपली भाजी शिजलेली आहे. आणि ही इकडे एक मी भाकरी टाकून घेतली आणि हे नवीन बनवलेलं लोखंडी उन्हातलं. हे पहा भाकरी कशी छान भाजली. आता मी याला भाजून घेते, तोपर्यंत आपली भा भाजी बाजूला ठेवते. त्या मोठ्या गॅसवर चांगली भाकरी भाजली जाते, त्यामुळं मी त्याच्यावर बा हे पहा मोठ्या गॅसवरती भाज भाकरी चांगली भाजली जाते. गॅस पण विजला. हे पहा गॅस हा हे खूप फास्ट चालतो, त्यामुळे याच्यावर भाकरी चांगली भाजली जाते. तुम्हाला दाखवते. ही बघा कशी भाकरी भाजली जाते. ही पहा आता आपली भाकरी भाजून तयार आहे. कशी वाटते भाकरी? मी गॅस बंद करते. कशी वाटते भाकरी? आणि मोठीच्या मोठी एक भाकरी खपत नाही एका माणसाला. मी तुम्हाला तव्यात तव्यात ठेवून दाखवते. हे पहा तवा भरून एवढी मोठी भाकरी. आता हे मी बाजूला ठेवते आणि आपली भाजी दाखवते मी तयार झालेली. हे पहा कलर बघा किती छान आलाय भाजीला, आलाय ना छान कलर. पहा आता किती छान अशी भाजी तयार आहे आपली. आता मी ताट तयार करते जेवायला तुम्हाला सर्वांना. हे पहा आता आपली भाजी आणि सर्वांसाठी ताट केले, सर्वांनी जेवायला या. आणि अशी भाजी तुम्ही करून घ्या, खाऊन बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटते ती. आता ही चपाती, त्याच्याबरोबर हे लिंबू आणि भाकरी बघा. भाकरी कशी झाली पाहिजे, ही अशी भाकरीचा पापुडा पूर्ण वेगळा झाला पाहिजे. तर ही दाखवते मी भाकरी तुम्हाला मोडून. हात भाजतोय खूप गरम असल्यामुळं. हे पहा ही भाकरी, हे भाकरी असं निघालं पाहिजे, पूर्ण ओपन झाली पाहिजे भाकरी बघा. आणि ज्याला भाकरी पाहिजे त्यांनी भाकरी खा, ज्याला चपाती पाहिजे त्यांनी चपाती खावा. आणि कमेंटमध्ये मला सांगा कसं झालं ते, आणि लाईक शेअर करायला विसरू नका. मला खूप सपोर्ट करा, सध्या मला तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि मी तुम्हाला भाकरी आणि भाजी कशी झाली ती क सांगते. हे बघा, मी आता भाकरी आणि भाजी दोन्ही पण, मला भाकरी आवडती. तुम्ही म्हणसाल काय यांचं कॉम्बिनेशन, सोयाबीनची वडी केली आणि त्याच्याबरोबर भाकरी खातात, पण मला खरं तर भाकरी जास्त आवडते म्हणून मी भाकरी केली मा माझ्यासाठी आणि बाकीच्यांसाठी चपाती केलेली. एकच नंबर, खूप छान झालं, अप्रतिम झाली. सर्वांनी या जेवायला. सर्वांसाठी हे ताट तयार आहे आणि हे मी खाऊन पाहते तुम्हाला सांगण्यासाठी. अतिउत्कृष्ट. सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि खरोखर माझं मत तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर लवकरच्या लवकर मला शेअर माझे व्हिडिओ करा. माझे काही प्रॉब्लेम ते मी तुम्हाला सांगेन. Bye, thank you.